Hello guys, welcome to my channel Zindagi 2 Pal Ki. So आज मी आली आहे, मला काही प्रोडक्ट्स घ्यायचे आहेत. सो मी आज कुठे आली आहे तुम्हाला हे कळेलच, तर कंटिन्यू माझा ब्लॉग बघत राहा. सो मला एवढं नॉलेज नाही मी स्किन केअर कशी करावी, काय करावी आणि मेकअप कुठले यूज करावे. सो मी आज या शॉपला व्हिजिट केलेलं आहे, तर बघूयात आपण सजेशन घेऊयात कुठला प्रोडक्ट घेतला पाहिजे, कुठला प्रोडक्ट यूज केला पाहिजे आणि स्किन केअर कशी केली पाहिजे. ॲक्च्युली ना मला
पण ते माझं मेकअप मला ग्रे होत आहे, ग्रेइश होऊन जात आहे किंवा मला स्वेटिंग जास्त येतं, त्याच्यामुळे पण मे बी असं होऊ शकतं की ग्रे होत आहे. मग त्याच्यासाठी बेस्ट कुठला प्रोडक्ट असेल?
ओके, ठीक आहे, दाखवते. तुमची स्किन कशी आहे मला सांगता? ऑइली, ड्राय वगैरे काय?
ऑइली आहे मोस्टली माझं, स्वेलिंग म्हणजे स्वेटिंग जास्त होते मला आणि ऑइली पण आहे.
मी तुम्हाला दाखवते एक लॅक्मेचं प्रोडक्ट. हे क्लीन क्लीन करते. तुम्ही प्रायमर वगैरे यूज करता?
सध्या तरी करत नव्हते मी कधी.
ओके, ठीक आहे. मी तुम्हाला एक प्रायमर दाखवते. प्रायमर आपला एक बेस आहे मेकअपचा, जेणेकरून तुम्ही म्हणता जे ग्रे वगैरे पडतं त्याने ते ग्रे वगैरे पण म्हणजे एक लॉंग लास्टिंग राहतो मेकअप आपला आणि प्लस एक म्हणजे इव्हेंट टोन देतो, एक लेअर बनतो.
ओके.
त्याच्यासाठी म्हणजे प्रायमर हा यूज करायचा. मी तुम्हाला प्रायमर अप्लाय करून दाखवते.
क्वांटिटी वाईज पण खूप कमी अप्लाय केलं तुम्हाला.
कॉम्पॅक्ट आहे तुम्हाला.
आणि हा मेकअप फिक्सर आहे, जेव्हा तुमचा पूर्ण मेकअप होईल त्यावेळेस फक्त नंतर होते तुम्हाला मेकअप फिक्सर मारायचं बस, कारण ते ॲब्झॉर्ब होऊन जातं, म्हणजे सेट होऊन जातं.
पण मी असे बरेच नाही का मेकअप फिक्सर यूज केलेत. यूज केल्यानंतर जेव्हा मला स्वेटिंग वगैरे होते तर ते असे पॅची पॅची होऊन जातं माझं मेकअप.
नाही, त्यासाठीच ना मग मी तुम्हाला सांगते, कारण की तुम्ही खूप जास्त मारला असणार आहे किंवा नाही का याच्यामध्ये. पण जेव्हा पण तुम्ही मेकअप फिक्सर मारता ना तर तुम्हाला फक्त एवढ्या अंतरावरून म्हणजे डोळे बंद करायचे, एक्समध्ये किंवा मग एक झेडमध्ये असं या टाईपमध्ये मारायचं, असं सोडून द्यायचं, ते म्हणजे ॲब्झॉर्ब होऊन जातं.
ओके.
जास्त त्याला स्प्रे हे नाही करायचं. जर तुम्हाला असं खूपच वाटत असेल तर तुम्ही फक्त हाताने असं हे केलं ना तरी पण चालतं त्याला बस.
सॉफ्ट फील तर होते. चेक करा.
स्किन केअरमध्ये काय मग अजून काही काजळ, लायनर, लिपस्टिक?
ॲक्च्युअल मी मेकअप खूप जास्त यूज करते. असं समजा की मी डेली यूज करते, कारण की माझे शूट्स वगैरे असतात त्याच्यामुळे. तर मला असं स्वतःला फील व्हायला लागलं की माझी स्किन जी आहे थोडी डॅमेज झाली आहे आणि अशी ड्राय पडली आहे. तर त्याच्यासाठी मी काय स्किन केअर घेतलं पाहिजे का?
हो, तुम्हाला एक दाखवते मॅम मी. ते लॅक्मेचं एक क्रीम आहे
ओके.
आणि याच्यामध्ये प्लस म्हणजे SPF म्हणजे लाईटली ते तुम्हाला सनस्क्रीनचं बेनिफिट पण देतं. जे तुमचे डार्क सर्कल्स, आता डोळ्याच्या खाली खूप डार्क सर्कल्स वगैरे आहेत, तर ते डार्क सर्कल जे डार्क्स वगैरे डार्क स्पॉट वगैरे असतात ना ते पण लाईट करण्याचं काम करतं.
हां. ओके.
बघू एक मिनिट, एक सिरम दाखवते तुम्हाला. एक सिरम येतो हा.
ओके.
सिरम कसं आहे म्हणजे पहिला फर्स्ट सिरम लावायचं. सिरमने जर लावलं तर जे आपले म्हणजे ओपन पोर्स वगैरे असतं ते मिनिमाइज करण्याचं काम करतं ते, म्हणजे एक स्किनचं हे जे करतात. त्याच्यानंतर तुम्ही नंतर डे क्रीम यूज करायची. डे क्रीम दाखवा हातावरती टेक्चर बघा तुम्ही त्याचं.
ओके.
ही डे क्रीम आहे आणि डे क्रीम नंतर तुम्हाला नाईट क्रीम येईल, म्हणजे एक ही आणि एक फेस वॉश येतो त्याचा एक.
ओके. ह्याची क्वांटिटी किती यूज करायची?
म्हणजे पूर्ण तुमचं फेस कव्हर होईल ना तेवढंच व्यवस्थित फक्त डॉट देऊन त्याला डेबिट.
फेस कव्हर होईल. ओके. आणि डे क्रीम, नाईट क्रीम हे जे जर फुल डिटेल्स पाहिजे असतील तुम्हाला तर मला कमेंट करून नक्की कळवा. आणि खूप मस्त, म्हणजे मी असे बरेच ठिकाणी व्हिजिट केले पण मला इतकं समजून कोणी सांगितलं नाही आहे किंवा नाही का असं बेस वगैरे लावून. मला सर्व्हिस खूप मस्त आवडली. आणि हे लॅक्मेचे प्रोडक्ट्स इथे भेटले जातात किंवा अजून कुठले दुसरे प्रोडक्ट पण सेल करता का तुम्ही?
हो, मग त्याकडं लॅक्मे, रेवलॉन आहे, कलर बार, कलर इसेन्स आहे, जस्ट हब आहे, परत नायका आहे, के ब्युटी आहे, डॉट अँड के, शुगर आहे, फॉरेवर 52 आहे.
ओके. तर स्टाफ पण खूप मस्त आहे आणि समजून पण खूप छान सांगतात. प्रत्येक प्रोडक्ट नॉलेज पण दिलं त्यांनी. मला इतकं नॉलेज नाही, मी आले असते आणि काय पण घेऊन गेले असते, ज्यांनी माझा खूप लॉस होत होता. तर मला आज खूप भारी वाटतंय की मी इकडे आले आणि ह्यांना व्हिजिट केलं आणि इतके सारे सजेशन्स त्यांनी मला दिलेत. त्यांच्या सजेशननुसार आता मी यूज करते, 8 दिवसानंतर तुम्हाला रिझल्ट दाखवेन. सो नक्कीच कोणाला घ्यायचं असेल तर हे शॉप कुठे आहे आपण सांगू शकता का?
हो मॅम, डेक्कन आपटे रोडलाच, म्हणजे रेमंडच्या अपोजिट साईडला.
मी यांचा जे ॲड्रेस आहे ते तुम्हाला बायो लिंकला पिन करेन किंवा ॲड्रेस जे असेल ते मी तुम्हाला लास्टला टाईप करून देईन. तर नक्कीच व्हिजिट करा किंवा ह्यांचं काही व्हिजिटिंग कार्ड वगैरे असेल तर मी नक्कीच माझ्या ब्लॉगमध्ये पिन करून ठेवेन. सो आता बघूया, आपण हे सगळे प्रोडक्ट घेतलेले आहेत, बिलिंगला जाऊया आता.
Thank you ma'am.
Welcome. आता सर तुम्हाला बिल करायचं आहे, चला.
Thank you. Visit again ma'am.
Thank you so much. हे मला ह्यांच्याकडनं स्पेशल गिफ्ट भेटलेलं आहे. Thank you so much. मला खूप जास्त आवडलं सर्व्हिस तुमची आणि तुम्ही इतकं छान समजून वगैरे सांगितलं. मी नक्कीच सांगेन, जर पण FC road, Deccan इकडे कुठे जवळपास राहत असतील किंवा लांब जरी राहत असतील तर प्रोडक्ट नॉलेज नसेल, प्रोडक्ट घ्यायचे असतील, मेकअप तुमचं व्यवस्थित बेस्ट बसत नसेल किंवा माझ्यासारखेच इश्यूज असतील तुम्हाला की मेकअप ग्रे होतोय, पॅची होतोय, असे काही रिझन्स असतील किंवा स्किन केअर घ्यायचं आहे तर नक्की या शॉपला व्हिजिट करा, कारण की खूप मस्त सर्व्हिस आहे, स्टाफ पण खूप मस्त आहे आणि प्रोडक्ट नॉलेज पण खूप छान देतात आणि सजेशन पण बेस्ट आहेत. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन असाल तर माझ्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण माझे नवनवीन व्हिडिओ असेच येत राहतील. Love you guys, bye bye.
आपलं शॉप आहे आपटे रोडला, गुडलक कॅफेपाशी, रेमंडच्या अपोजिटला, स्पेक्ट्रम ऑल अबाउट ब्युटी म्हणून. Cosmetic, skin care, hair colour, perfumes, all local ब्रँडचे आपल्याकडे भेटतात.
ओके.
कधी व्हिजिट करा, डिस्काउंट वगैरे सगळं चालू असतं आपल्याकडे. Thank you ma'am, visit again.
Thank you.